तर आत्ता मी जिथं उभारलोय हे कुरुंदवाडमधील शिवतीर्थ आहे. इथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि इथं कमीत कमी गुडघ्या एवढं पाणी आहे. आणि पहिल्या स्टार्टिंगला जे पाणी इथं सगळ्यांची म्हणजे नजरा होत्या ते इथं शिवतीर्थजवळच होत्या. आणि आता हे बघा, कमीत कमी गुडघ्या एवढं पाणी आहे. तर तुम्हाला पूर्ण सगळं कुरुंदवाडातला आज व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्याबरोबर कंटिन्यूअस राहा आणि तुम्हाला अख्ख्या कुरुंदवाडमध्ये जिथं जिथं पाणी आलंय ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला मग जाऊया. तर हे आहे कुरुंदवाडचं भाजी मार्केट आणि पूर्ण सगळं पाण्याखाली आहे. इथनं मागणं पाणी येतंय, परंतु आता तर हे तर सगळं पाण्याखाली आहे. तर आता दुसऱ्याकडे जाऊयाचं.
पाऊस आला वाईट.
बस्तवाड रोड अडकतंय. होय, ते तिकडं आला असेल ना हो. कुंड्यातलं खत गाडी आहे तिथं लावलंय.
जरा पाण्यातून उधळ जा की तुझं व्हिडिओ करते ब्लॉग मध्ये आणतो तुला पाण्यातून.
व्हिडिओ करायचं
अरे नाव सांग, तुझे नाव घे तुला.
लगेच स्वरूप लगेच पाण्याचं लगेच उधळतोय का? रस्त्यावर आले की रे इथं पाणी आहे.
हे सकाळी नव्हतं.
मी इकडं आलोय आत्ताच. हे पाणी वाढालय. बाबा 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 बाबा, मी म्हणलो रोड बंद झालाय, म्हणलो अजून आहे.
पाण्याची पातळी लावली गेलेली आहे.
त्यालाच माहित.
बस एवढं.
अरे आमचा वादा आला की वाद्याला पाणी म्हणजे.
मनसूरचा का विषय पाण्यात. तर आजीला आणलेलो मजरडी रोड मध्ये पाणी आले आणि तिथं ते दाखवाला ये बाई भैरे भैरे. तर आता आम्ही दिग्विजयच्या घरात आहे आणि इथं अमय कोळी, नरेंद्र, प्रतीक, डिग्या, आद्या तर नाही आहे.
हॅलो, कुठं आहेस?
तेजसला आता फोन लावल्यात. तर इथं आता यांच्यासाठी ऑमलेट करल्यात, तर ते बघ्या.
पाणी आले?
चला अमय कोळीची टॅक्ट.
मग काय तिरकं बसवायचं असतं.
आहा रे डोकं तुझं. आचारी प्रतीक पाटील. इथं काय कांदा चिरालाय आणतो की तिने करूच तोपर्यंत तेजसला जाऊन आणूया.
हॅलो.
तो येतो म्हणलाय, तर लवकरात लवकर जाऊया पहिला आणि मग ते नाश्ता झाल्यानंतर मग आणि जरा पाणी पातळी बघायला जाऊया रोडमधील. पहिला जाऊन त्याला आणूया पहिला. बस पूरग्रस्त.
चला.
चला चालूया पहिला.
आताच तर करून घेतलं. गाडी अर्धी लागेल.
काय पाणी वाढणार आहे.
चला चला,
भांडी
अरे आमच्या घरात चारच गल्ली, चार जण आहे.
होय, भांडी भरा
मी इथे बसलेलाच आहे.
आवरा. लॅग झालं. एसी ते एसी फोन हँगाडलाय वेळा. रील अडकल्यात, रील अडकल्यात.
गाणं बरोबर लागलंय.
अमृत
थांबव की.
पाण्यात पडशील. अगोदर घरातली सगळीच गेल्यात. आत्ताच घरात आलोय, मित्रांना त्यांनी सगळं सोडलोय. तर तुम्हाला कुरुंदवाडमधील सगळं पूर्ण संपूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. तर काळजी घ्या, बी सेफ, टेक केअर. तर लवकरात लवकर आपण सुंदर एका ब्लॉगमध्ये आपण येऊया लवकरच. तर thank you for the watching video. Bye bye.